नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती सन 2024 अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका घेतलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला कोणता आहे? आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? आर्य समाज. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपलं ड उत्तर करेक्ट असेल. आर्य समाजाची स्थापना ही स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाज यांची स्थापना ही केलेली आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा काय आहे? भारत छोडो चळवळ कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती? भारत छोडो ही एक चळवळ आहे, कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली चळवळ आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सन 1942मध्ये भारत छोडो चळवळ ही सुरू करण्यात आलेली चळवळ आहे. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे? भूदान चळवळीचे आद्य प्रवर्तक खालीलपैकी कोण होते? भूदान चळवळीचे आद्य प्रवर्तक खालीलपैकी कोण होते? तर भूदान चळवळीचे आद्य प्रवर्तक हे विनोबा भावे हे भूदान चळवळीचे आद्य प्रवर्तक होते. ऑप्शन क्रमांक ड या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा, प्रश्न क्रमांक चौथा काय आहे? खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये काळाराम मंदिर आहे? खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये काळाराम मंदिर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपलं ब उत्तर असेल. काळाराम मंदिर हे नाशिक या शहरामध्ये. ऑप्शन क्रमांक ब या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, ॲनी बेझंट आणि लोकमान्य टिळकांनी यांनी खालीलपैकी कोणत्या एका चळवळीची सुरुवात केलेली आहे? बघा, ॲनी बेझंट आणि लोकमान्य टिळकांनी खालीलपैकी कशा कोणत्या एका आंदोलनाची सुरुवात ही केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क आपलं योग्य उत्तर असेल. ॲनी बेझंट आणि लोकमान्य टिळकांनी होम रूल चळवळ यांची सुरुवात केलेली आहे. ऑप्शन क्रमांक क बघा आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, भारताचे बिस्मार्क असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारताचे बिस्मार्क म्हणून खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचे बिस्मार्क असे सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे बिस्मार्क असे म्हणतात. बघा, ऑप्शन क्रमांक ब आपलं योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 7वा पहा, लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीला पुढीलपैकी काय म्हणतात? लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीला पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपलं ऑप्शन क्रमांक क असेल, लाल बहादूर शास्त्री यांच्या समाधीला विजयघाट असे म्हणतात. बघा, ऑप्शन क्रमांक क आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8वा पहा, सारे जहां से अच्छा या प्रसिद्ध गीताची रचना खालीलपैकी कोणी केली होती? सारे जहां से अच्छा हे एक प्रसिद्ध गीत आहे, या गीताची रचना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर सारे जहां से अच्छा या प्रसिद्ध गीताचे गीतकार तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क असेल, मोहम्मद इक्बाल यांनी या गीताची रचनाही केलेली. बघा, ऑप्शन क्रमांक क आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9वा बघा, महाराष्ट्रामध्ये मुलींची पहिली शाळा कोणी सुरू केली? महाराष्ट्रामध्ये पहिली मुलीची शाळा खालीलपैकी कोणी सुरू केली होती? तर महाराष्ट्रामध्ये मुलींची पहिली शाळा ही महात्मा फुले यांनी मुलींची सर्वात पहिल्यांदा शाळा ही सुरू केली होती. बघा, प्रश्न क्रमांक 10वा बघा, खालीलपैकी कोणत्या एका तारखेला दांडी यात्रा निघाली होती? खालीलपैकी कोणत्या एका तारखेला दांडी यात्रा निघाली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब आपलं योग्य उत्तर आहे, 12 मार्च सन 1930 या दिवशी दांडी यात्रा ही निघाली होती. प्रश्न क्रमांक 11 बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतामधल्या पहिल्या महिला मुख्यमंत्री खालीलपैकी कोण आहेत? भारतामधल्या पहिल्या महिला मुख्यमंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर भारतामधल्या पहिल्या महिला मुख्यमंत्री या सुचेता कृपलानी या भारतामधल्या पहिल्या मुख्यमंत्री आहेत. बघा प्रश्न क्रमांक बघा विद्यार्थी मित्रांनो 14वा काय आहे, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? खालीलपैकी कोण आहेत एक व्यक्ती जे संविधान सभेचे सदस्य नव्हते? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क राहील आपलं M.K. Gandhi म्हणजे महात्मा गांधी हे संविधान सभेचे सदस्य राहिले नव्हते. ऑप्शन क्रमांक क बघा आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, वनस्पतीच्या वाढीसाठी किती पोषणद्रव्ये आवश्यक असतात? वनस्पतीच्या वाढीसाठी एकूण किती पोषणद्रव्ये आवश्यक असतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब आपलं योग्य उत्तर आहे, वनस्पतीच्या वाढीसाठी एकूण 17 पोषणद्रव्ये हे आवश्यक असतात. बघा प्रश्न क्रमांक 16वा बघा, प्रश्न क्रमांक 16 बघा काय आहे, ज्या दोषामुळे व्यक्ती दूरच्या वस्तूंना स्पष्टपणे पाहू शकत नाही त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? ज्या दोषामुळे व्यक्ती दूरच्या वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाही त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो त्यांना मायोपिया असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो आपलं योग्य उत्तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक अ या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे. चला प्रश्न क्रमांक 17 बघा विद्यार्थी मित्रांनो काय विचार, लेन्सची शक्ती कशामध्ये मोजतात? लेन्सची शक्ती कोणत्या एका एककामध्ये मोजतात? लेन्सची शक्ती खूप चांगला प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. लेन्सची शक्ती ही विद्यार्थी मित्रांनो डायोप्टर या एककामध्ये मोजतात. ऑप्शन क्रमांक क बघा आपले योग्य उत्तर आहे.
चला, प्रश्न क्रमांक 18 बघा. होमी भामा हे भारताच्या खालीलपैकी कशाचे पहिले अध्यक्ष होते? होमी भामा हे भारताच्या खालीलपैकी कोणत्या एका आयोगाचे सर्वात पहिल्यांदा अध्यक्ष होते? होमी भामा. तर होमी भामा भारताच्या सर्वात पहिल्यांदा अणुऊर्जा या आयोगाचे ते अध्यक्ष होते. ऑप्शन क्रमांक क बघा आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा. भारतीय रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? भारतीय रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय कोणत्या एका ठिकाणी आहे? तर भारतीय रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आहे. चला, प्रश्न क्रमांक 20 बघा. खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीवरून राष्ट्रीय कृषी व ग्रामीण विकास बँक म्हणजे नाबार्डची स्थापना झाली होती? खालीलपैकी कोणत्या एका शिफारशीवरून नाबार्ड या बँकेची स्थापनाही झाली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगला प्रश्न आहे. बी शिवारमन या समितीनुसार नाबार्ड या बँकेची स्थापना ती बी शिवारमन या समितीनुसार नाबार्ड या बँकेची स्थापना ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा. स्टेट बँक ऑफ इंडियाचे अगोदरचं नाव खालीलपैकी कोणतं होतं? स्टेट बँक ऑफ इंडियाचं अगोदरचं नाव खालीलपैकी कोणतं एक नाव होतं? बघा बघा विद्यार्थी मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाचं अगोदरचं नाव हे इम्पेरियल बँक ऑफ इंडिया असं हे नाव स्टेट बँक ऑफ इंडियाचं सुरुवातीचं नाव होतं. बघा, प्रश्न क्रमांक 22 बघा. 14 मोठ्या खाजगी बँकांचं राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले होते? 14 बँकांचं राष्ट्रीयकरण खालीलपैकी कोणत्या वर्षी झालं होतं? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगला प्रश्न आहे. तर सन 1969 या वर्षी 14 मोठ्या बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 23 बघा विद्यार्थी मित्रांनो, नवीन आर्थिक धोरण लागू करताना भारताचे अर्थमंत्री खालीलपैकी कोण होते? नवे आर्थिक धोरण लागू करताना भारताचे अर्थमंत्री खालीलपैकी कोण होते? तर तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, मनमोहन सिंग हे तेव्हा आपले भारताचे अर्थमंत्री होते. ऑप्शन क्रमांक 1 बघा आपले योग्य उत्तर आहे. चला, प्रश्न क्रमांक 24 बघा. खालीलपैकी कोणता एक वायू आहे हरितगृह वायू नाही? खालीलपैकी कोणता, आपल्यासमोर बघा 4 पर्याय आहेत, यापैकी कोणता एक वायू आहे जो हरितगृह वायू नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑर्गॉन हा वायू हरितगृह वायू नाही, बाकी सर्व वायू हे हरितगृह वायू आहेत. चला, प्रश्न क्रमांक बघा, प्रश्न क्रमांक 25 काय विचारला बघा. संगणकामध्ये माहितीचे संग्रहण करण्यासाठी कोणते हार्डवेअर वापरतात? संगणकामध्ये माहितीचे संग्रहण करण्यासाठी खालीलपैकी कोणते हार्डवेअर वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील. संगणकामध्ये माहितीचं संग्रहण करण्यासाठी हार्ड डिस्क हे वापरतात. ऑप्शन क्रमांक 1 बघा आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 26 बघा. गुगलच्या होल्डिंग कंपनीला पुढीलपैकी काय म्हणतात? गुगलच्या होल्डिंग कंपनीला पुढीलपैकी काय म्हणतात?
तर विद्यार्थी मित्रांनो, गुगलच्या होल्डिंग कंपनीला अल्फाबेट असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 1 बघा आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 27 बघा, एक्झाम वॉरियर्स हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? एक्झाम वॉरियर्स हे एक पुस्तक आहे, तर ते कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे पुस्तक नरेंद्र मोदी यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे. बघा ऑप्शन क्रमांक क आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 28 बघा, खालीलपैकी कोणत्या एका व्यक्तीला नोबेल पुरस्कार मिळाला नाही? खालीलपैकी कोणत्या एका व्यक्तीला नोबेल पुरस्कार हा मिळालेला नाही? तर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील महात्मा गांधी यांना नोबेल पुरस्कार हा मिळाला नाही. बाकी सर्वांना या ठिकाणी नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 29 पहा, सुप्रशासन दिवस खालीलपैकी कोणाच्या कोणाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने साजरा केला जातो? सुप्रशासन दिन हा एक भारतामध्ये दिन असतो, तो कोणाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने साजरा केला जातो सुप्रशासन दिवस? तर विद्यार्थी मित्रांनो, सुप्रशासन दिवस हा 25 डिसेंबर या दिवशी सुप्रशासन दिवस असतो, तो अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिवशी तो साजरा करण्यात येतो. बघा ऑप्शन क्रमांक क आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक बघा, प्रश्न क्रमांक 30 पहा विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय मतदार दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? राष्ट्रीय मतदार दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय मतदार दिवस हा 25 जानेवारी या दिवशी राष्ट्रीय मतदार दिवस असतो. प्रश्न क्रमांक 31 पहा, रामकृष्ण मिशनचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? रामकृष्ण मिशन यांचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? रामकृष्ण मिशन. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील स्वामी विवेकानंद हे रामकृष्ण मिशनचे संस्थापक होते. ऑप्शन क्रमांक 1 बघा आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा, आपल्यासमोर बघा 4 शब्द आहेत, आपल्याला गटामध्ये न बसणारा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. बघा सोने आहे, फळे आहे, चांदी आहे आणि रताळे आहे. आपल्या 4 पर्यायापैकी कोणता एक शब्द आहे जो गटामध्ये बसत नाही? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ब आहे, फळे या ठिकाणी गटामध्ये न बसणारा शब्द होईल. बघा प्रश्न क्रमांक 65 काय आहे? शर्वरी या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. शर्वरी या ठिकाणी एक शब्द आहे, तर शर्वरीचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे शर्वरी. तर शर्वरी म्हणजे काय असतो? तर रात्र. शर्वरी म्हणजे रात्र या ठिकाणी आपलं योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा विद्यार्थी मित्रांनो, एकतर मी सहलीला जाईन नाहीतर घरी राहीन हे वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. एकतर मी सहलीला जाईन नाहीतर घरी राहीन या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य मिश्र वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, चांदण्या रात्रीचा पंधरवाडा म्हणजेच त्याला पुढीलपैकी काय म्हणतात? चांदण्या रात्रीचा पंधरवाडा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? तर त्यांना विद्यार्थी मित्रांनो शुक्ल पक्ष असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न पहा, व्यतिरेक अलंकार हा कोणत्या प्रकारचा अलंकार असतो? व्यतिरेक अलंकार कोणत्या एका प्रकारचा अलंकार असतो? विद्यार्थी मित्रांनो बघा, व्यतिरेक अलंकार हा अर्था अलंकार या प्रकारचा तो अलंकार असतो. ऑप्शन क्रमांक क या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक पुढचा पहा, 100 वर्ष भरणे हा एक वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. 100 वर्ष भरणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, 100 वर्ष भरणे हा एक वाक्यप्रचार आहे. योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. 100 वर्ष भरणे. बघा 100 वर्ष भरणे म्हणजे विनाशकाळ जवळ येणे. ऑप्शन क्रमांक ब या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, परिश्रम या शब्दाची आपल्याला शब्दसिद्धी ओळखायची आहे. परिश्रम या शब्दाची आपल्याला शब्दसिद्धी ओळखायची आहे. परिश्रम, तर परिश्रम हा शब्द उपसर्ग घटित या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, लक्ष्मीनारायण या शब्दामध्ये एकूण किती व्यंजन आहेत? लक्ष्मीनारायण या शब्दामध्ये एकूण किती व्यंजने आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपलं क उत्तर यायला पाहिजे. लक्ष्मीनारायण शब्दामध्ये एकूण 8 व्यंजने आहेत. ऑप्शन क्रमांक क बघा आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, अनुनासिकेचं दुसरं नाव त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? अनुनासिकेचं दुसरं नाव पुढीलपैकी काय असते? तर अनुनासिकांना परसवर्ण ऑप्शन क्रमांक ड बघा त्यांना दुसरे हे नाव असते. पुढचा प्रश्न पहा, संधी आपल्याला करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो आपला बघा शब्द आहे नाविक, तर नाविक या शब्दाची आपल्याला संधी करायची आहे. नाविक. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपलं योग्य उत्तर कोणतं असेल? नाविकचं आपल्याला या ठिकाणी योग्य उत्तर करायचं. बघ या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब बघा आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विशेष नाम हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं असते? विशेष नाम हे पुढीलपैकी कोणत्या एका प्रकारचं नाम असते? विशेष नाम, तर विशेष नाम हे व्यक्तिवाचक नाम असते. ऑप्शन क्रमांक ब बघा आपले योग्य उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दापैकी आपल्याला एकवचनी शब्द ओळखायचा आहे. आपल्यासमोर 4 शब्द आहेत, 4 शब्दापैकी आपल्याला एकवचनी शब्द ओळखायचा आहे. एकवचनी, तर एकवचनी काय आहे या ठिकाणी आपला एकवचनी शब्द आहे. चला पुढचा प्रश्न बघा, साखरभात या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. साखरभात या ठिकाणी शब्द आहे, तर साखरभात या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. तर साखरभात या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब या पुल्लिंग या ठिकाणी साखरभात या शब्दाचं लिंग होईल. चला पुढचा प्रश्न बघा, माणसाने इतरांचा द्वेष करू नये या ठिकाणी मला अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची. बघा, माणसाने इतरांचा द्वेष करू नये अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा, माणसाने ने एशी, ने एशी हे कोणत्या प्रकार, ने एशी कोणत्या एका प्रकारामध्ये असतं विद्यार्थी मित्रांनो? तर ने एशी हे तृतीया या विभक्तीमध्ये ऑप्शन क्रमांक ड बघा आपलं योग्य उत्तर असेल. चला पुढचा प्रश्न बघा, कुत्रा या शब्दाचं आपल्याला सामान्य रूप ओळखायचं आहे. कुत्रा या शब्दाचं आपल्याला सामान्य रूप पुढीलपैकी कोणतं येईल? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक ड बघा आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 81 पहा, तुम्ही सर्वजण येथेच थांबा, आपला अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची. तुम्ही येथेच थांबा, तुम्ही सर्वजण येथेच थांबा या ठिकाणी अधोरेखित शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. बघा अधोरेखित शब्द कोणता आहे? तुम्ही, तर तुम्ही या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब बघा सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, त्याने सर्व लाडू फस्त केले, आपल्या वाक्यामध्ये विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. त्याने सर्व लाडू फस्त केले विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ड बघा अनिश्चित विशेषणाचा प्रकार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा, पुढील शब्दापैकी आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. पुढील शब्दापैकी आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ड सुगंधी या ठिकाणी आपले योग्य विशेषण होईल. चला पुढचा प्रश्न बघा, आपल्या ठिकाणी गुण विशेषण ओळखायचं आहे. गुण विशेषण आपल्याला ओळखायचं, आपल्यासमोर चार पर्याय आहेत, आपला गुण विशेषण ओळखायचं आहे. बघा सुगंधी या ठिकाणी आपलं योग्य गुण विशेषण होईल. चला पुढचा प्रश्न बघा, तो नेहमीच उशिरा येत असतो या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तो नेहमीच उशिरा येत असतो या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तो नेहमीच उशिरा येत असतो. बघा हे रीतिवर्तमान काळाचं हे वाक्य बघा विद्यार्थी मित्रांनो, रीतिवर्तमान काळाचं हे वाक्य आहे. चला पुढचा बघा, मुलांनो गोंगाट करू नका क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. मुलांनो गोंगाट करू नका क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक क बघा आज्ञा या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न बघा, तुम्ही आता यावे या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. तुम्ही आता यावे या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर आक्रमक भावे या ठिकाणी आपला वाक्याचा प्रयोग होईल.